नमस्कार मंडळी, सर्वांना रामकृष्ण हरी. तर आज आहे श्री गणेश चतुर्थी. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमची सकाळपासून खूप घाई गडबड चालली आहे छोट्या पिल्लाची. तर पहा, रुद्राची चालली आहे घाई, फुलं गोळा करतोय गणपती बाप्पासाठी. तर पहा कशी फुलं तोडतोय झाडाचे. तर त्याचं सकाळपासून आवरून बसलाय, म्हणतोय कधी जायची आपल्याला बाप्पा आणायला, कधी जायची आहे असं पाहतोय माझ्याकडे. तर पहा झाले रुद्राची फुलं तोडून. मला म्हणतोय ते फुल तोडून दे वरचं. तर पहा, चला आता घरात नेऊन ठेवायची फुलं आपल्याला, बाप्पाला आणायला जायची ना. सकाळपासून त्याचं चाललंय कधी जायची, आवरून बसलाय सकाळपासून वाट पाहतोय. आणि इकडं आमच्या कारभारींचं चाललंय फळं फुलं आणायचं. इथं जास्वंदाची फुलं घ्या म्हणलं थोडीशी. गणपती बाप्पाचं आवडतं फुल म्हणजे जास्वंदाचं फुल. आणि आमच्या दारातच खूप मोठं झाड आहे जास्वंदाचं आणि खूप सारे फुलं आलेत त्याला. चला मग, खूप फुलं सापडले आपल्याला आता. पहा किती छान वाटतंय. चला पटपट गणपती आणायला जायचंय. आणि तुळस पहा आपली केवढी झाली. तर इथं पहा रुद्रने आणून ठेवले फळं फुलं, सगळी तयारी झालेली आहे. आता अजून कलशावर स्वस्तिक काढायचंय. कारभारी काढतात स्वस्तिक. तर आजच्या पूजेची सर्व तयारी रुद्रनी आणि आपल्या कारभारींनीच केलेली आहे. तर पहा स्वस्तिक काढून झाले आता कलशावर.
एकच काढायचं का दोन?
हम्म कडनी दोन हे काढायचं. तर मला विचारत होते फक्त स्वस्तिकच असतं का?
दोन हा. एकूण दोन, एकूण दोन.
हा. तर पहा झाले आता तयार. कसं वाटतंय? तर चला मग सर्व पूजेची तयारी झाली आहे आपली आता. चला मग आता जायचं आहे गणपती बाप्पा आणायला. आणि आता आल्या आल्या सर्वप्रथम त्यांनी काय केलं, स्वस्तिक काढला एक कुंकवाचा. आपल्या दरवाजाच्या दोन्ही साईडला काढायचा, एका साईडला कुंकवाचा आणि दुसऱ्या साईडला हळदीचा स्वस्तिक काढला. तर पहा मी तुम्हाला दाखवते. पहा असा स्वस्तिक काढायचा.
हम्म, तर झाला आता कुंकवाचा काढून. आता दुसऱ्या साईडला हळदीचा स्वस्तिक काढायचा. स्वस्तिक काढायचा, अजून दिवे लावायचे. तर पहा हळदीचं एवढं दिसून येत नाही. हळद जरा कशी हे असते ना, कुंकवाला कसा कलर लाल असतो, हळद पिवळी असते आणि जास्त पातळ झालं होतं ते, त्यामुळं दिसून येत नाही जास्तीत जास्त. तर पहा एका साईडला कुंकवाचा आणि एका साईडला हळदीचा स्वस्तिक काढून घेतला त्यांनी, कारभाऱ्यांनी. तर पहा इकडं कुंकवाचा आणि एका साईडला हळदीचा. आणि आता दिवे लावून घ्यायचे आहेत. तर आपल्या घरात तूप तर असतंच ना, तुपाचा दिवा लावायचे दोन दोन्ही साईडला, एक रिद्धीचा एक सिद्धी, रिद्धी सिद्धी, आणि मगच गणपती बाप्पाचा प्रवेश करायचा. चला मग आता
चालू येत होतो आता. बाप्पा दिसणार तर उलट इकून इकडे काय.
मोरया मोरया. चला मग आता गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे आपल्या घरात. पूजा वगैरे मांडूया सर्व आता. चला तर इथं आपली पूजा वगैरे सर्व मांडून झाली आहे आणि आता आरती राहिली करायची. तर पहा समय लावली, दिवा लावला मस्तपैकी. कसं वाटतंय घर, असं प्रसन्न वातावरण झालंय. तर आरती वगैरे झाली. आता आरती करताना एवढं शूट नाही करता आलं. तर चला पहा कसा प्रार्थ प्रार्थना करतोय देवाला रुद्र आमचा, हात जोडतोय देवा, म्हणतोय लवकर मोठं कर. <laughs> आणि हा इकडं छोटा पिल्लू. चला देवाला वंदन केलं सर्वांनी, प्रार्थना केली आणि खूप मस्त वाटतंय आज, खूप आनंदाचा दिवस आहे. चला मग सर्वांना बाय. आता गणपती बाप्पा सर्वांना सुखात ठेव, आनंदात ठेव. चला गणपती बाप्पा मोरया.